नमस्कार मंडळी, मी Prakash Ghavali यूट्यूब चॅनलवरती आपलं आज स्वागत आहे. दिवाळीनिमित्त आज खास आम्ही आमचं हे कुटुंब आज आपल्या समोर आलेलो आहोत. तर मंडळी, आज समोर येण्याचं कारण म्हणजे आज आहे लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आज लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी आज आपण काही ना काहीतरी लक्ष्मी माझं पूजन करत असतो. आज माझ्या घरी सुद्धा आज लक्ष्मीपूजन आहे. आम्ही आता आमची लक्ष्मीचं पूजन केलंय आणि त्यानंतर माझे जे माझ्या प्रकाश युट्यूब चॅनलवरती जे परिवारातील जे सदस्य आहेत त्या सदस्यांना खास आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आमचं हे कुटुंब आज आपल्या समोर आलेलं आहोत. तर मंडळी, आपल्याला दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जसं आपण एवढ्या वर्षी मला जशी साथ दिली तशीच साथ मला अजून पुढे द्या. मंडळी, आपल्याला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, दरवर्षीप्रमाणे आम्ही हा फराळ बनवला आहे, पाहू शकता तुम्ही. हा पूर्णपणे फराळ आम्ही हा घरी बनवला आहे. घरचा
जसा तुमच्या घरी बनतो फराळ दरवर्षी दिवाळीमध्ये, तसा आमच्या घरी पण फराळ बनला आहे.
आपल्याला दिवाळी
आणि आज महालक्ष्मी पूजन आहे. महालक्ष्मी पूजनच्या आणि दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Happy Diwali.
Happy Diwali.
आई जाका देवी मा.
जय देव. लंबोदर पीतांबर करवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास्य माता पिता सदना, संकष्टी पावावे सांभाळे रक्षावे तुझ वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ शिवमंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. भक्ती कराला ब्राह्मण माळा, तुझे कंठ काळ तुझावा, पावन मस्तकी बाळा, ऐकुया निर्मल वाये सुळसुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू पंचारती ओ गौरा. जय देव जय देव. गौरा पुरा त्याने विशाळा, सर्वांगी पर्वती सोनांचा माळा, दुर्गीचे वदन श्रीकंठ निळा, सोबत मंगळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू पंचारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन ते गेले, कामाची अवचित हळहळ सापडले, रूपा स्वप्न पाषाण ते नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू पंचारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुडवी संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी मरे मुनाचे वारी, पार पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारी संजीवनी. जय देव जय. वदन तपन होती निराशा, दिवसापासून थोडे थोडे अवकाशा, उभे तुझवा चोर निराशा, अजय झाला हगलेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, ईश्वर वरदे तारी संजीवनी. जय देव जय देव. वाता स्मरावा प्रकट स्वभावा, ज्योती कमल परायण नारायणायन कमल कृष्ण नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी, श्रीधर माधव गोपिका वल्लभ नायक राम हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा.
महालक्ष्मी
माते की जय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्य शिवे सर्वार्थसाधिके
सर्वाधिसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते.
नमोस्तुते.
ओम शांती शांती शांती.
शांती शांती.
गण गणेशाय नमः. महालक्ष्मी
माते की जय.